Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला सुखी संसाराचं ते आशीर्वाद देणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत गाईला ही वस्तू खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो तेव्हा सूर्याचे केतूशी संयोग होतात. अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. तसेच आपल्या मुलांची पर प्रगतीसुद्धा कुठेतरी थांबत असते. त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. मुलं आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण होत असतात. असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येत असतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये आप असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही गायीची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद हा देणार आहेत. तर ही सेवा आपल्याला कधी करायची, तर दीप अमावस्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ नाव हे मिळालं होतं.
आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आपण बनवणार ती गाईकरता बनवायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्या एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्या चपातीवर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा ठेवायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला त्या चपातीवर एक छोटासा खडा गुळाचा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतो. आपल्या जीवनामध्ये असणारे जे ग्रहदोष आहेत म्हणजे राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर अशी ही गोड चपाती घेऊन जायचे आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्याला प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.